मिशन आनंदवन सहयोग व एक ऊब जाणीवेचीच्या सहयोगाने शेकडो वंचित कुटुंबांच्या चेहऱ्यावर हास्य उमलले. कोरोना संकटामुळे मागील दीड वर्षापासून जनजीवन विस्कळीत झाले आहे, तर काहींच्या हातचा रोजगार गेला आहे. ही परिस्थिती पाहता कारंजा येथील एक ऊब जाणीवेची या मित्रसंस्थेने आपल्या मित्र परिवारांकडून निधी जमा करून अनेक कुटुंब दत्तक घेतले होते. सदर कुटुंबात वयस्कर, अंध, दिव्यांग, मनोरुग्ण व गरजू लोक असल्यामुळे त्यांच्या घरापर्यंत धान्याची किट पोहोचवण्याचे काम गेल्या दीड वर्षापासून एक ऊब जाणीवेची करत आहे. मिशन आनंद सहयोगाच्या आवाहनानुसार एक ऊब जाणीवेची या संस्थेने मिशन आनंद सहयोगाला मदतीची विनंती केली. डॉक्टर विकास आमटे यांच्या मार्गदर्शनात व कौस्तुभ आमटे हे मिशन आनंदवन सहयोग महाराष्ट्रभर काम करीत आहे. कोरोना संकटामुळे आर्थिक संकटात सापडलेल्या सामान्य नागरिकांना मदत व्हावी या उद्देशाने कारंजा येथील एक ऊब जाणीवेच्या विनंतीवरून आनंदवन संस्थेतर्फे एक ऊब जाणीवेच्या संपर्कातील गरजू नागरिकांच्या मदतीसाठी मिशन आनंद सहयोग हा उपक्रम वाशिम जिल्ह्यात हाती घेतला होता. या अंतर्गत गरजूंना धान्य किट देण्यात आल्या. कारंजा व मानोरा तालुक्यात मोठ्या प्रमाणात गोरगरीब कुटुंबीय वास्तव्यास आहे. त्यांना मदतीसाठी एक ऊब जाणीवेने पुढाकार घेतला आहे. यासाठी बाबा आमटे यांच्या आनंदवन संस्थेतर्फे मिशन आनंद सहयोग हा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. ज्या कुटुंबावर आर्थिक संकट ओढावले आहे अशा दीडशे कुटुंबियांना प्रति दोन हजार रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या धान्य किट एक ऊब जाणीवेची या संस्थेच्या मदतीने कारंजा, मानोरा या दोन तालुक्यातील पंचेचाळीस गावांना पुरविण्यात आल्या आहेत. यासाठी फोर्ड फाउंडेशन या संस्थेमार्फतही आर्थिक मदत प्राप्त झाली आहे. या सर्व अभियानाला डॉक्टर विकास आमटे यांचे मार्गदर्शन लाभले असून कौस्तुभ आमटे यांच्या नेतृत्वात अभियान राबविले जात आहे. अभियानाचे नियोजन व व्यवस्थापन रवींद्र नलंगिंटवार करीत असून इक्राम पटेल, उमेश घुलक्षे, शौकत खान, अविनाश कुडसंगे, राजू जीवतोडे आदी आनंदवन कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत. KARANJA LAD येथून विदर्भ न्यूज करिता अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.